पद्मविभूषण आदरणीय गुरुवर्य डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी यांना समर्पित Galaxy Healthcare Foundation Charitable Trust Nanded द्वारा संचलित महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील पहिल्या फिरत्या एंडोस्कोपी रुग्णालयाच्या तीन वर्षाच्या शतकोत्सवी प्रवासाची कहाणी. उच्च दर्जाच्या वैद्यकीय सुविधा समाजातल्या शेवटच्या नागरिकाला मिळावी या उद्देशाने सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी सुरू करण्यात आलेल्या नांदेडच्या बोरबन परिसरातील गॅलेक्सी पचन संस्था आणि यकृत विकार रुग्णालयानं दोन हजार वीस साली आलेल्या कोरोना महामारीच्या काळात रुग्णांची प्रवासाची होत असलेली हेळसांड पाहून गॅलेक्सी हेल्थकेअर फाउंडेशनच्या माध्यमातून फिरत्या एंडोस्कोपी रुग्णालयाची निर्मिती करण्याचा विचार नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये केला. अवघ्या दोन महिन्यामध्ये कोविड काळातच जवळजवळ त्रेपन्न लाख अकरा हजार सहाशे सत्तावीस रुपये खर्चून या फिरत्या एंडोस्कोपी रुग्णालयाच्या अद्ययावत वाहनाची निर्मिती करण्यात आली. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी म्हणजेच महाराष्ट्राचे आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी नांदेड जिल्ह्याच्या आदिवासी भागात असलेले किनवट आणि माहूर या दोन तालुक्यांच्या ठिकाणाहून या उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. तेव्हापासून आजवर या रुग्णालयाच्या ब्रीदवाक्याला अनुसरून म्हणजेच जिथे कोणी नाही तिथे आम्ही, गॅलेक्सी फिरत्या एंडोस्कोपी रुग्णालयाच्या टीमनं पंचवीस हजार किलोमीटरचा प्रवास मराठवाडा आणि विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये म्हणजेच एकूण एक्कावन्न लहान मोठ्या गावांमध्ये आजवर नव्याण्णव शिबिरे पूर्ण केली आहेत. या नव्याण्णव शिबिरांतर्गत एकूण बाराशे रुग्णांची या वाहनात उच्च शिक्षित पचनसंस्था विकार तज्ज्ञांद्वारे तपासणी, रक्त तपासणी आणि तोंडाद्वारे एंडोस्कोपी करून अन्ननलिका, जठर आणि लहान आतड्यांची तपासणी करून उपचार करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुके आणि इतर लहान मोठी आठ गावे, तर नांदेड वैद्यकीय परिक्षेत्रातील परभणी जिल्ह्यात दहा, हिंगोली जिल्ह्यात सहा, लातूरमध्ये सहा, बीडमध्ये दोन आणि विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात तीन याप्रमाणे एकूण नव्याण्णव शिबिरात या रुग्णालयानं आपली सेवा दिली आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश तरुण वयात पचनसंस्थेच्या मार्गात होणाऱ्या कॅन्सर आणि इतर गंभीर आजारांचे पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात निदान करून रुग्णांचा प्रवासासाठी होणारा खर्च, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची वाट पाहत वाया जाणारा वेळ, सोबत असलेल्या नातेवाईकांचा वाया जाणारे कामाचे तास आणि उशिरा निदान झाल्यानं आरोग्यावर होणारा अनाठाई खर्च वाचवण्याचं काम केलंय आणि यापुढेही करत राहू. आज होणारे शंभरावे शिबिर ज्याच्यामुळे हे कार्य आम्हाला करता येतंय ते आमचे गुरुवर्य पद्मश्री पद्मभूषण आणि दोन हजार पंचवीस चे भारत सरकारद्वारा विभूषित पद्मविभूषण डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी सरांना समर्पित करीत आहोत. धन्यवाद.